त्याच बहीण भाऊ संकट गेला होते खेळायला लागले काय असले राजकारण तुम्ही लागले खूप करा खेळायला मराठीचा असा याच्यासाठी मराठी मदत केली काय व्यासपीठावर बसायला जागा नव्हतं किंवा अपमान आहे नांदूर घाटचे बांधव त्याला ना, खूप त्याला ना, तलवारीचा ना, मारे आई बहिणी सुद्धा ना, तिथं खूप अत्याचार कारण मराठीचे मत लागते मराठीचे नेते प्रचारावे लागतील मराठीच्या मतावर मोठं युवा वाटतं पण गोरगरीबरो अन्य हे प्रत्येक विषयी असंच आहे हे दोन चार पिढ्यापासून असंच आहे स्वतःचं संकट गेलं की वरती मुलगा जाणारायचं जवळ संकट नाही संकट अंगावरती त्या टायमाला चपला सकट पाया पडायचे हे खूप दिवसापासून सगळाच समार्पक मराठाच नाही आहे हे सगळ्यांवरतीच असते पहिल्यापासूनच मी तरी सांगत होतो की हे होणार आहे हे होणार आहे बघ बघतोय सगळा महाराष्ट्र बघतोय नाष्टी पाडवत्यात काय झालंय बीडमध्ये काय झालंय माजरगावला काय झालंय परळीमध्ये काय होतंय केकमध्ये आंबेगावात काय होतंय बघा महाराष्ट्र बघतो बघ द्या त्याला नावीला त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा मोठं व्हायचं मराठीच्या जीवावर पण मराठ्यांचे जीव घ्यायचे मराठी जीव द्यायला तयार घ्या जीव शेवटी आता दोन भावाचा विषय शेवटी मराठी मताला घ्यायचे मोठं व्हायचं पक्ष फचं राहायचं अजितदादांच्या राहायचं शरद पवारांच्या राहायचं परत शिवसेनेत पण राहायचं भाजपमध्ये पण राहायचं मराठींचे मंत्र घ्यायचं मराठी जात संपवायची जो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या आहे मराठीची नेत्याची कारण जातच संपायला लागली काय की आहे तुम्हाला तुम्हाला काय किंमत राहणार आहे उद्या जाता जर संपली जात मराठींच्या नेत्याला तुम्हाला काय किंमत राहार द्यायला लागत बघू महाराष्ट्र बघतो उभा हो दे आता शंभर चुका शेवटी नावी लागू अशांतात काढायची त्यांना त्याला काय नावी लाजेल मलाच तो धामत्या बघून घेऊ काचा टी मारून टाकू करून टाकू तुमच्याकडे करून तर बघा समोरून या आता नावी लाजेल तुम्हाला तर आता भावनाच बदलायची अशांतताच पसरायची त्याला मराठ्यांचं काय विलाय त्याला काय मिळायचे मला मिळत नाही होणार मी तर आता रोज येणार आता तर रोज येणार त्यांचे एक ध्यानात नाही ते दोघ करायला होतील बहीण भाऊ त्यांच्या याला पोस्ट टाकायला होते मी मारून टाकू याला याला कलास करणारी मला त्यांनी स्टेटमेंट दिले की मी नाही ते बी त्याला बी फिरायचं म्हणजे मला त्यालाही फिरायचं मी कधी म्हणलो पंकजा दाई फिरू देऊ ना कधी मुलगा उलट मी आपणच मी सक्सेस त्यावेळी हे बरोबर नाही प्रत्येकाला अधिकार आहे असं फिरू न देणार हे अधिकारी प्रत्येकाला पण तुम्ही ज्या केला उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला आधी नाही तुम्हाला एकदा मुलगा पंकजा पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा एकदा गेला पण हे वेळ निघून गेली यास होणार तुम्ही जेव्हा कोण म्हणतो ना त्यासाठी मारू दे मारणार मारून टाकणार आहेत मला अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी तर मग हाटायला तयार नाही मला बिरात नाही येऊ देणार तुम्ही तुमच्या भी त्याला महाराष्ट्रात फिरायचे ना तुमची गुंडगिरी किती सहन करणार आहेत तुम्ही गुंडगिरी करताय किती आमच्याकडे फुंकार लोक आहेत हो महाराष्ट्र भर एवढं कच चालल्याचा नाही नाहीये मराठा तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय तुमच्या नेत्याला मुंबईत आहे तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचे मला बिरात नाही धमक्या टाकायला लागले त्यात बहीण भाऊ संकट गेल्यावर ते खेळायला लागले काय असले राजकारण तुम्ही लागले करा खेळायला मराठीचा असा याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी बीरच्या मदत केली काय व्यासपीठावर बसायला लागा न अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा हा हे मराठीच्या नेत्याची मी नाही आठवत मी नाही आठवत मरायला भेट नाही मी मरायला तयार आहे बलिदान द्यायला तयार आहे मराठा माझं रक्षण करायला महा मराठा समाज खंबीर आहे राज्यातला माझं रक्षण करतोय मराठा समाज गरज नाही मला कोणाच संरक्षणाची हा खंबीर आहे माझं बघू किती आता लेकराची तरफड व्हायला लागली वर कस काय एस पी साहेब त्यांची ते साचून घेत आहेत कस काय गुन्हे दाखल करतायत गृहमंत्री साहेबांचं गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना काय चाललंय निवडणुका झाल्या की हे असं करणार निवडणुका आली की मराठीची गरज आहे परत मराठींचे समजून यासाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लागलेत ते आमदार होतो आमदार बोगा मराठीत जाग संपली तुम्ही संपला तुम्हाला झाडूनच घ्यायला लागत तिथं वा शाणे इथून मागे बी तुमच्या कानफडाल रिवाले लावलेल्या आहेत वाहत जरा इथं मला शांतता नाही करायची बघणार आहे तर आम्ही किती दिवस सण हे किती दिवस दोघं बहीण भाऊ कार्यकर्ते हाताने मराठीवर हल्ले घडून आणते जवळ सन्नाट्याला येते त्यावर करतील उभा महाराष्ट्र बघतो सगळ्या महाराष्ट्रात नजरा बीडकडे काय काय व्हायला लागले प्रचंड निर्माण झाली बघा काय भाऊ राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका